विद्यार्थी मित्रांनो, आपण बारावी पी सी बीचे विद्यार्थी आहात, म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हा ग्रुप आपण घेतलेला आहे आणि या ग्रुपचे आपण विद्यार्थी आहात. तर पी सी बी करता सर्वात महत्त्वाची परीक्षा जी आहे ती आहे नीट. परंतु या नीट व्यतिरिक्त सुद्धा काही परीक्षा तुम्हाला देता येतात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एक तर बारावी पास असणं गरजेचं आहे किंवा बारावीच्या परीक्षेला आपण बसलेलं असणं गरजेचं आहे आणि आपण फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र किंवा बायोकेमिस्ट्री अशा प्रकारचे विषय घेऊन आपण बारावीची परीक्षा दिलेली असणं गरजेचं आहे. आणि त्याकरता जवळपास पन्नास टक्के गुण हे आपल्याला असणं गरजेचं आहे. मिनिमम ॲग्रिगेट पर्सेंटेज जे आहे, कमीत कमी पन्नास टक्के गुण असणं आवश्यक आहे. त्यामध्ये जनरल आणि ई डब्ल्यू एस करता पन्नास टक्के aggregate marks in physics, chemistry, bio, म्हणजे हा जो ग्रुप आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोचा, म्हणजेच भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र, यामध्ये जनरल किंवा ई डब्ल्यू एस जर असेल तर जवळपास पन्नास टक्के गुण असणं गरजेचं आहे. S C, S T, O B C करता चाळीस टक्के aggregate marks in physics, chemistry and biology, म्हणजेच भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र या विषयांमध्ये कमीत कमी चाळीस टक्के गुण असणं गरजेचं आहे. आणि पी डब्ल्यू डी जर असेल तर त्याला forty five percent aggregate marks in physics, chemistry and biology. तर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि बायोलॉजी म्हणजेच रस जीवशास्त्र यामध्ये कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारची एलिजि एलिजिबिलिटी, पात्रता ही बारावीच्या विद्यार्थ्यांकरता आहे. तर यांच्याकरता कोणकोणत्या संधी आहेत? तर पहिलं म्हणजे सर्वांना माहीतच आहे की नीट दोन हजार सव्वीस ही जी परीक्षा आहे ही या सर्वांना देता येईल. अप्लिकेशन फॉर्म जे आहेत ते फेब्रुवारी मार्च मध्ये रिलीज होतील. फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्याला नीट एक्झाम करता अप्लिकेशन भरावे लागतील आणि एक्झाम डेट जी आहे, परीक्षेची तारीख जी आहे ती तीन मे. याच्याकरता सिलेबस आहे अकरावी आणि बारावीचं जे सिलेबस आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचं, तर ते सिलेबस तुम्हाला राहील. आणि जवळपास दीड लाख जागा आपल्या भारत देशामध्ये या नीट एक्झाम्स थ्रू भरल्या जातात.
यामध्ये ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर आपण M B B S, B D S, AYUSH, B S C nursing, paramedical, veterinary आणि फार्मा या विविध शाखांकरता आपण पात्र असतो. आणि याकरता ऑफिशियल वेबसाईट आहे N T A dot NEET dot A C dot in, N T A dot NEET dot A C dot in. त्यानंतर दुसरी परीक्षा आहे नॅशनल एंट्रन्स स्क्रीनिंग टेस्ट दोन हजार सव्वीस. याचे जे फॉर्म आहेत ते फेब्रुवारी ते मेच्या दरम्यान आपल्याला भरता येतात. एक्झाम जी आहे, परीक्षेच्या तारखा ज्या आहेत त्या June last week two thousand twenty six, म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नॅशनल एंट्रन्स स्क्रीनिंग टेस्ट दोन हजार सव्वीस ही होईल. आणि याकरता सिलेबस आहे अकरावी आणि बारावी. नंबर ऑफ सीट्स दोनशे सत्तावन्न, जवळपास दोनशे सत्तावन्न जागांमध्ये आपण आपला नंबर लावू शकतो. ऍडमिशन्स नेमक्या कुठं होतात? तर B S C M S C integrated course जो आहे पाच वर्षाचा, तर या कोर्स करता आपले ऍडमिशन्स होऊ शकतात. आणि कॉलेज आहे नायझर, N I S E R, नायझर. आणि याची ऑफिशियल वेबसाईट आहे H T T P S W W W dot N E S T exam. तर ही रिसर्च विंग आहे, याच्यामध्ये आपण संशोधन विभागामध्ये जाऊ शकतो. त्यानंतर आहे IISER aptitude test I A T दोन हजार सव्वीस. नायझर, आयझर आपल्याला आपण ऐकलं असेल कदाचित. तर याचे फॉर्म रिलीज आहेत फेब्रुवारी ते मे पर्यंत, आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. आणि exam date June last week two thousand twenty six, तर जूनमध्ये दोन हजार सव्वीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये परीक्षा असेल. सिलेबस आहे अकरावी आणि बारावीचं. नंबर ऑफ सीट्स दोन हजार तीनशे त्रेसष्ट. ऍडमिशन पुन्हा B S C M S C integrated कोर्सला admission होते आणि हे सुद्धा रिसर्च विंग आहे. College I I S E R IISER, Kolkata, Bhopal, Tirupati या ठिकाणी हे कॉलेजेस आहेत आयझरचे. आणि याची वेबसाईट आहे H T T P S W W W dot I I S E R A D M I double S I O N, means I I I S E R means IISER admission. अशा प्रकारची वेबसाईट आहे. पुन्हा ठांग- सांगतोय, H T T P S W W W dot IISER admission. त्यानंतर आहे नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी. ही सुद्धा एक अत्यंत महत्वाची परीक्षा आपल्या भारत देशामध्ये मानली जाते. याचे अप्लिकेशन फॉर्म्स एप्रिलमध्ये भरावे लागतात. Exam date eight and ninth June two thousand twenty six, आठ आणि नऊ जूनला ही परीक्षा कंडक्ट केली जाईल.
Syllabus eleventh and twelfth, अकरावी बारावीचं सिलेबस राहील. नंबर ऑफ सीट्स दोनशे साठ पेक्षा जास्त सीट्स अवेलेबल आहेत. Admission B S C and M S C criminology or forensic. तर इथे कॉलेजला, या कॉलेजेसला ऍडमिशन होईल जिथे B S C and M S C criminology किंवा फॉरेन्सिकचं शिक्षण दिलं जातं. कॉलेज आहे N F S O. N F S O website आहे H T T P S W W W dot N F S U dot A C dot in oblique admission. आणि रजिस्ट्रेशन पोर्टल जे आहे ते आहे H T T P S N F S U A D M dot Samarth dot E D U dot in oblique two thousand twenty six. पुन्हा एकदा वेबसाईट सांगतो आहे, H T T P S W W W dot N F S U dot A C dot in oblique admission. आणि रजिस्ट्रेशन पोर्टल जे आहे त्या H T T P S N F S U A D M dot Samarth S A M A R T H dot edu E D U dot in two thousand twenty six. त्यानंतर आहे P G I Chandigarh B S C nursing two thousand twenty six. चंदीगडचं B S C नर्सिंगचं college P G I ज्याला म्हटलं जातं. तर याचे फॉर्म्स हे जूनच्या पहिल्या आठवड्यात भरल्या जातात आणि एक्झाम डेट आहे July last week two thousand twenty six. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात परीक्षा होते. Syllabus eleventh and twelfth syllabus याला राहते. Number of seats ninety three seats are there. आणि याला ज्या फीज आहेत, total fees eight hundred thirty five rupees only. Website आहे H T T P S P G I M E R dot edu E D U dot in अशा प्रकारची वेबसाईट आहे. त्यानंतर आहे Army College of Nursing two thousand twenty six. Army College of Nursing two thousand twenty six O A T exam, याचे फॉर्म्स एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात भरावे लागतात आणि एक्झाम डेट जूनच्या पहिल्या आठवड्यात. सिलेबस पुन्हा अकरावी आणि बारावीचं. नंबर ऑफ सीट्स त्यामध्ये जालंधरला हे कॉलेज आहे आणि त्याचा स्कोप आहे Army Nursing Officer the C D S exam. तर याकरता फक्त मुलीच अप्लाय करू शकतात आणि वेबसाईट आहे H T T P S A C N dot co dot in. त्यानंतर आहे AIIMS A I I M S AIIMS B S C nursing entrance exam two thousand twenty six. Application form हे अठ्ठावीस जून ला सुरू होतात. सिलेबस आहे इलेव्हन्थ अँड ट्वेल्थचं. नंबर ऑफ सीट्स बाराशे एक्क्याण्णव. Scope NORCET exam, AIIMS C R E nursing office.
ओनली फॉर गर्ल्स, मुलीच फक्त यामध्ये अप्लिकेशन करू शकतात. AIIMS B S C nursing entrance exam two thousand twenty six करता. त्यानंतर आहे AIIMS B S C paramedical entrance exam two thousand twenty six. Application form April ते मेच्या दरम्यान भरावे लागतात. एक्झाम डेट तीस मे दोन हजार सव्वीस. Syllabus eleventh and twelfth. Number of seats six hundred eighty, सहाशे ऐंशी जागा आहेत. आणि याचा स्कोप आहे AIIMS C R E common recruitment entrance examination मध्ये आणि याची वेबसाईट आहे AIIMS exam dot A C dot in. तर पॅरामेडिकल सायन्स जे आहे, पॅरामेडिकल एंट्रन्स एक्झाम जी आहे एम्सची, तर त्याकरता हे अप्लिकेशन्स आपण करू शकता. त्यानंतर आयझर अँड नायझर हे जे आहे, मगाशी आपण ज्या संदर्भात चर्चा केली, तर त्याला डायरेक्ट गव्हर्नमेंट जॉब्स आहेत. नायझर त्याचा लॉंग फॉर्म आहे National Institute of Science Education and Research, तर N E S T exam आहे ती. त्यानंतर IISER, Indian Institute of Science Education and Research, research wing आहे हे I I T two thousand twenty six. तर ह्या दोन्ही अत्यंत महत्वाच्या परीक्षा आपल्या देशामध्ये मानल्या जातात. तर अशा प्रकारे स्कॉलरशिप सुद्धा, दिशा स्कॉलरशिप सुद्धा नायझरच्या विद्यार्थ्यांना मिळू शकते. आणि यांच्या याच्यातून म्हणजे आयझर नायझर मधून जे विद्यार्थी पास होतात त्यांना इस्रो ISRO I S R O ISRO, D R D O, BARC, nest या ठिकाणी अपॉइंटमेंट्स मिळतात आणि जवळपास त्यांची इनिशियल सॅलरी जी आहे, सुरुवातीची जी सॅलरी आहे ती ऐंशी हजारापासून एक लाखापर्यंत आहे. तर अशा प्रकारच्या विविध संधी ह्या PCB घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता आपल्या देशात उपलब्ध आहेत. आणि आता सगळीकडे फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. नीटचे फॉ सीईटीचे फॉर्म सध्या भरणं सुरू आहेत महाराष्ट्र राज्याचे. त्याचप्रमाणे इतर ह्या ज्या परीक्षा आहेत नीट व्यतिरिक्त, तर याकरता सुद्धा आपण आपलं रजिस्ट्रेशन करू शकता आणि आपलं भविष्य उज्ज्वल करून घेऊ शकता. धन्यवाद.